N H seven T V News.
Hinganghat शहरातील युवा धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते मिर्झा हुमायूं परवेज बेग उर्फ पाशू यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश. करीम खान यांची जिल्हा उपाध्यक्ष पदावर नियुक्ती. जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नावेद शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत केला पक्षप्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या कार्याला प्रभावित होऊन शहरातील युवा धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते मिर्झा हुमायूं परवेज बेग उर्फ पाशुभाई मलिक नईम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश केला. तसेच पक्षाचे कार्यकर्ते करीम खान यांची जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभागावर नियुक्ती करण्यात आली व जावेद मिर्झा यांची विधानसभा अध्यक्ष या पदावर नियुक्ती करून नियुक्तीपत्र देण्यात आले. सदर पक्षप्रवेश व नियुक्तीपत्र सोहळ्याला जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नावेद शेख, प्रदेश सचिव मोहम्मद अली अजानी, तालुकाध्यक्ष महेश झोटिंग पाटील यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन आज अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या स्थानिक जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले. या प्रसंगी शहरात युवा धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते मिर्झा हुमायूं परवेज बेग उर्फ पाशू यांच्यासह साजिद हुसेन अजानी, मोहम्मद रजा अजानी, आसिफ मल्लस, हर्षुभाई, इक्कू शेख, मुनाफ शेख, याकूब खान, आरिफ खान, युनुसभाई, बबलू गाडगे, जीवन कांबळे, सय्यद अफजल शेख, आसिफ शेख, फातिम, साजिद पटेल, शेख चांद, वासिम शेख, नईम शेख, नदीम अब्दुल, रिजवान शेख, रोहित बैसवारे, तन्वीर खान, शुभम नैताम, फातिम शेख, शेख माकिम, कलीम शेख, शेख निसार, अझहर शेख, मिर्झा शरीफ बेग, तालिब शेख, नेहल अन्सारी, शेजान शेख, रेहान खान यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला. यावेळी सर्वांचे पक्षाचा दुपट्टा देऊन व पुष्पगुच्छ देऊन पक्षात स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रशांत घवघवे, वाहतूक जिल्हाध्यक्ष शेखर जाधव, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, बाळू वानखेडे, नदीमभाई, अमोल बोरकर, युवक प्रदेश सचिव प्रशांत लोणकर, अनिल लांबट, सुनील भुते, गजू महाकाळकर, विष्णू कारमोरे, पंकज भट्ट, सुशील घोडे, अन्सार शेख, मोहम्मद शाहिद, राहुल जाधव आदी उपस्थित होते.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।